कुठलं मंदिर आहे हे मावशी?
वैष्णोदेवी.
वैष्णवदेवीचं.
झाले बघा, चला.
हां, वैष्णवदेवीचं मंदिर.
पाणी प्यायचं.
आम्ही आलेलो आहोत वैष्णवदेवीच्या मंदिरमध्ये.
आता घे आमचे पण जरा मग
हां, घेते घेते.
थांब, सगळ्याच घे. इकडे
आई चढायचंय
थांब, आजी इकडे.
काय पाहिजे रे मनू?
पाणी.
हे बघा, माझ्या पाठीमागे वैष्णवदेवीचं मंदिर आहे, बनवलेलं आहे बघा. तर आम्ही आत्ता सध्या गुलबर्ग्यामध्येच आहोत. तर तिथेच काही काही ठिकाणं आम्ही फिरतोय, तर खूप छान वाटतंय. जे घराच्या जवळपास आहेत तेवढं मी तुम्हाला दाखवू शकते, कारण आम्ही पण त्याच ठिकाणी जातोय, कारण ऊन खूप आहे आणि मुलं पण आमच्यासोबत असल्यामुळे जास्त काही फिरणं होत नाही आहे. पण जेवढं काही होतंय तेवढं मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हा vlog कंटिन्यू करा, खूप छान म्हणजे खूप एन्जॉय करणार आहोत ह्या ह्याच्यामध्ये. तर ते तुम्हाला सगळं जे पण काही धमाल मस्ती एन्जॉय सगळं जे काही असेल ते तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये नक्की पाहायला मिळेल. तर मी आता तुम्हाला पुढून मंदिरचा लुक दाखवते कसा आहे ते. तर हे बघा, हे असं मंदिर आहे छानसं.
आई बंद आहे अगं.
नाही भेटेल ना जायला, तिकडनं आहे बघ. बघा फोटोग्राफर पण आहे तिथे. आणि हे गुफासारखे आहे ग मम्मी, हे आतमध्ये जायचं खूप भारी आहे, छान आहे.
हे तयार केलं नाही, त्यातच तयार केलंय मला आकार दिला
नाही ग, आर्टिफिशियल असेल हे, बनवलं असेल हे.
असं. पण हे दगड आहेत ना सगळे.
हो हां, पण बनवलेलंच असल्यासारखं आहे मम्मी. ओ मावशी,
इथं इथं या, इकडं मंदिर मागे तर.
मावशी हे बनवलंय का असंच होतं ग हे? म्हणजे बनवलंय ना? हा, वाटतंय तसंच.
पूजाला सगळं माहिती असतं, ते बरोबर सांगते पूजा.
गाड आहे.
हा,
फोटो काढायचा नेमका
हा काढायचं काढायचं काढायचं.
निधू तिकडून आला रस्ता, तिथं गाड आहे.
कुठं काढते की इथंच
काढतील ना ते. हा
पन्नास रुपयाला एक कॉपी, मग तीन कॉपी घेईल तिघींना.
हा घ्या.
तिघ तिघ
पाणी आजी, पाणी पाणी पाणी.
हा प्या.
म्हणून दे रे मला.
ते काढलं.
मयू ती नॉड कुठे टाकली?
केस केस.
अच्छा आहे ना? हां
ते बघूया नंतर करायला.
हां नाही, त्यांनी करून करून ठेवायचं, म्हणजे येऊपर्यंत करून ठेवतात त्यांनी. मग किती पाहिजे? दोन है ना, उसके तीन तीन चाहिए ना. हम्म.
तू काय कर ह्या ते.
चला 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 चला, गुड बॉय गुड बॉय, चला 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 चला, शाबाश, व्हेरी गुड. चला, खूप छान मंदिर आहे बघा हे वैष्णव देवीचं. आता माहित नाही आतमध्ये कॅमेरा वगैरे चालेल की नाही, पण बाहेरनं तर तुम्हाला दाखवते मी, खूप छान आहे. मनू, आतमध्ये काय आम्हाला मोबाईल अलाउड नव्हते, म्हणजे घेऊ दिले नव्हते, इथे खालीच आम्ही जमा केले होते. पण खूप छान आहे बघण्यासारखं, खूप भारी. म्हणजे वैष्णव देवीला जसं गुफा वगैरे आहेत ना, तर सेम तसं बनवलं आहे हे. खूप छान आहे, एकदम थंड वातावरण आहे आतमध्ये गेल्यानंतर, भारी वाटलं. पण तुम्हाला दाखवू शकले नाही मी, कारण आतमध्ये मोबाईलच अलाउड नव्हता. तर हे मंदिर बघू शकताय तुम्ही, छोट्याशा जागेमध्ये खूप छान बनवलं आहे त्यांनी, खूप भारी आहे.
मायरान चप्पल घातली ना, चला.
मला तर खूप जास्त आवडलं. तुम्हाला दाखवण्याची इच्छा होती पण मी ते काही दाखवू शकले नाही, सो त्याच्याबद्दल सॉरी. बट कधी तुम्ही गुलबर्ग्याला आलात तर इथे नक्की भेट द्या तुम्ही, खूप छान आहे. हां, मूड नाही ना तुझा, असू दे, चल आता काय. इथलं वातावरण पण खूप शांत आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे खूप स्वच्छता आहे. सगळ्यात अगोदर खूप स्वच्छता आहे. एवढं छान वाटत होतं ना आतमध्ये सुद्धा. आणि जागोजागी ना त्यांचे लोक थांबलेत आतमध्ये, म्हणजे असं कन्फ्यूज होतं थोडंसं, रस्ता इकडे तिकडे असं आहे जरासा, त्यामुळे त्यांचे लोकंसुद्धा आहेत आणि खूप शांतता आहे, खूप स्वच्छता आहे. त्यामुळे मला तर खूप भारी वाटलं इथे इथे येऊन, म्हणजे आल्यासारखं असं मन नाराज वगैरे होत नाही, झालं नाही. बाकीचं कुठे घाण वगैरे बघितल्यानंतर थोडंसं वाटतं की कसं ठेवलं आहे काय, पण एवढं भारी आहे ना, मला तर खूप जास्त खूप जास्त आवडलं आहे मला हे मंदिर. तुम्ही पाहू शकता सगळं म्हणजे बनवलं आहे त्यांनी, पण आतून सुद्धा त्याचं स्ट्रक्चर म्हणजे असं एवढं भारी आहे ना की वाटतच नाही बनवलं आहे असं. ते जसं ओरिजिनल आहे तसंच हे सगळं वाटतंय. खूप छान आहे बघा, तुम्ही पाहू शकता हे.
किती क्यूट आहेत.
पिल्लू बघ तू किती क्यूट आहे. ए, हात लावलं तर काय होतंय?
ऐ ऐ ऐ ऐ ऐ, पिल्लू पिल्लू पिल्लू, पळू नको ग निधी.
अय्या मम्मी, Baby
baby baby,
आई, कसलं भारी पिल्लू.
हम्म बेबी आहे ना बेबी. मानस पळापळी करू नको रे. आता तुम्हाला बाहेरूनच दाखवू शकते मी. चला चला चला,
चल बस.
मनू सरक बाळा, बसू दे मला.
तिथं टीव्ही तिथं जवळ तिथं आत बस, आत बस. चल ये, मी घेते. चला चला चला.